केले मंत्रमुग्ध विवेक भैय्या कोल्हे श्री गणेश मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा व कलश रोहन सोहळा कोपरगाव शहरातील सनी ग्रुप यांच्या वतीने गेल्या तीन दिवसापासून विविध कार्यक्रमाने सुरू आहे दिनांक चार जून दोन हजार सायलीला युवा नेते विवेक भैया कोल्हे यांच्यासह विविध मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते सनी ग्रुपच्या माध्यमातून भव्य गणेश मंदिर उभारण्यात आले असून त्यांचा प्राण प्रतिष्ठा सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे अशी माहिती विनोद क्ष यांनी दिली आलेल्या भाविकांचे त्यांनी स्वागत केले साई लीला भजन संध्याने सर्व भाविकांना मंत्रमुग्ध केले आहे युवा नेते विवेक भैया देखील या साई भजन संध्याला उपस्थित राहून आनंद व्यक्त केला ਕਿ ਗਾਣੇ ਅਬ ਸੁਖ ਆਨੰਦੀਆਂ ਆਨੰਦਾ ਰਵਣ ਗੜਾ ਸੰਗੇ ਸਾਰੇ ਬਦਿਏ ਹੋ ਹਾਉ ਹੋ ਨਗੇ ਗਾਣੇ ਅਬ ਸੁਖ ਆਨੰਦੀਆਂ ਆਨੰਦਾ ਰਵਣ ਗੜਾ ਸੰਗੇ ਸਾਰੇ ਬਦਿਏ ਗੁੰਗਾ ਬਾੜੀ ਲੁ ਬੁਲਾਉਣਾ ਜਾਨ ਸਾਈਂ ਨਾ ਇਹ ਬਨਾ ਤੋ ਜਾਨ ਕੀ ਗੇ ਉਹ ਖੇਲੂ

i not a मूर्ती प्राण प्रतिष्ठा निमित्ताने चार दिवसीय विविध कार्यक्रम यथोचित अशी पूजा शास्त्रज्ञ पद्धतीने या ठिकाणी मूर्ती प्राण प्रतिष्ठाचा सोहळा विनोदभाऊ राक्ष असतील अफीषबाई असतील या सगळ्यांच्या मार्गदर्शना खाली या ठिकाणी चालू आहे आणि अतिशय उत्साह हे सर्व कार्यक्रम पार पडलेले आहे उद्या मूर्तीचा प्राण प्रतिष्ठा आदरणीय परमपूज्य रमेशगिरीजी महाराज यांच्या हस्ते होणार आहे आणि आज जो कार्यक्रम ज्याचा मनसक्त असा आनंद आपण सगळ्यांनीच घेतलेला हा म्हणजे साईला भजन संध्या मुंबईहून आलेले सुप्रसिद्ध असे गायक अक्षरशः कोपरगावकरांना मंत्रमुक्त करून सोडून दिलेला आहे आणि वेळेचं भान न राहता आमचे सर्वच भक्तगण त्यामध्ये तल्लीन झालेले आहे खऱ्या अर्थाने अशा पद्धतीने पाच दिवस चालणाऱ्या एवढ्या उत्साह मिरवणुकीसहित अन्नदाना सहित भजन संध्यासहित असा शुत्य उपक्रम विनोद भाऊंनी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी घेतला हा फार सुद्धा उपक्रम आहे निश्चितपणाने अनेक अनुभव या पाच दिवसा चार दिवसामध्ये त्यांना आणले अगदी मूर्ती आणण्यापासनं आणि म्हणून खऱ्या अर्थाने इथं जो स्थापन केलेला श्री गणेश हा निश्चितपणाने परिसरातील नव्हे तर कोपर गावातील सर्व भाविकांना पावायला अशी मी या निमित्ताने इच्छा व्यक्त करतो पुनश एकदा सर्वांनी मिळून हा काय जो धार्मिक उपक्रम घेतला त्याच्यामध्ये खूप खूप शुभेच्छा देतो आणि असंच त्यांच्या हातून समाजहिताचं काम घडत राहावं हीच या निमित्ताने गणरायाच्या जरणी प्रार्थना करतो आणि त्यांचा धन्यवाद